आज दिनांक 28 एप्रिल, वार रविवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून चॅनलला नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. काकडी 300 ते 3500 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी काकडीला किमान 300 ते कमाल 3000 रुपयांचा दर जे आहे ते पाहायला मिळालेला आहे. काकडी सोलापुरात किमान 500 ते कमाल 3000 आणि सर्वसाधारण 1500 रुपये आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच येणार खात्यात पैसे. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 76 कोटी रुपये वर्ग, पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू, SMS सुद्धा पाठवले. जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. कापूस दरामध्ये पुन्हा 150 रुपयांची सुधारणा. कापसाला अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी 7940 रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसाच्या तुलनेत सध्या कापूस दरात घसरणच पाहायला मिळत आहे, तरी आज थोडीशी सुधारणा पाहायला मिळालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी 7940 रुपयांचा दर मिळाला आहे. बुलढाणा जिल्ह्यात पिकांचे नुकसान थांबता थांबेना. वादळी पावसाने कांदा बीजोत्पादन उद्ध्वस्त. सध्याची स्थिती सध्या पाहायला गेलं तर साखरखेडा भागात जे आहे ते वादळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. त्यामुळे जे आहे ती राज्यात आगळीवेगळी स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. वादळी पावसाने कांदा बीजोत्पन्न जे आहे ते उद्ध्वस्त झाल्याची स्थिती दिसून येत आहे. सरी कोसळल्या, आता झाली केळी भुईसपाट. सध्याची स्थिती सध्या पाहायला गेलं तर प्रचंड मेहनत आणि प्रयत्न करून दुष्काळात केळीचे पीक घेतले व सध्याला जे आहे ते अपुऱ्या पावसामुळे कसेबसे पीक सद्यस्थितीला पाणी देऊन आले होते, परंतु आता जे आहे ते सारे केळी भुईसपाट झाल्याची स्थिती दिसून येत आहे. असा परिणाम जे आहे ते अवकाळी पावसानं व वादळी वाऱ्याने बसलेला आहे. कोबीला जे आहे ते कराड या ठिकाणी मिळत आहे 1000 रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 1200, तसेच सरासरी 1200. तसेच जर पाहायला गेलं कोथिंबिरीबाबत तर अकलूज या ठिकाणी कोथिंबीर कमीत कमी 5 रुपयांचा दर तर जास्तीत जास्त 7 रुपये, तर सरासरी दर हा 6000 रुपयांचा मिळत आहे. कोथिंबिरीची आवक अकलूज या ठिकाणी जी आहे ती 25,000 रुपये, 25,000 क्विंटल आपल्याला पाहायला मिळाल्याचे दिसून येत आहे. अशी स्थिती आलेली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात हापूसची आवक वाढली. सावंतवाडी कुडाळमध्ये दर 300 ते 400 रुपये डझन. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्ह्याच्या विविध समित्यांमध्ये, बाजारपेठांमध्ये सध्या हापूस आंब्याची आवक वाढत चाललेली आहे. त्यामुळे दरात देखील घट झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हापूसची आवक वाढली व सावंतवाडी कुडाळमध्ये 300 ते 400 रुपयांपर्यंत डझनचा दर आहे. सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरातच, शेतकरी आले आर्थिक संकटात, केलेला खर्चही पदरी पडत नसल्याची स्थिती. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट पाहायला मिळत आहे. सोयाबीनला 4400 ते 500 रुपयांपर्यंतच दर मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर हा दर शेतकऱ्यांना परवडत नाहीये, परंतु सध्या स्थितीला जे आहे ते आगळी वेगळी स्थिती राज्यामध्ये दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आठवड्यात कापूस दरामध्ये मोठी घसरण. सध्या पाहायला गेलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये म्हणजेच आठवड्याच्या शेवटच्या दिवशी कापसाच्या वायद्यामध्ये नरमाई. कापूस वायदे 80.45 सेंट प्रति पाऊंडवर आलेले होते. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापसाला 7200 रुपयांचा सरासरी दर भेटत आहे, तर 7700 रुपयांचा जे आहे ते आपल्याला जास्तीत जास्त बाजारभाव मिळतानाच दिसून येत आहे. अशी स्थिती राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असल्याचं दिसलं आहे. सोयाबीन दराबाबत देखील मोठी अपडेट. सोयाबीन भावातील चढ उतार कायम. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव स्थिर दिसत नाहीयेत. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन 19.15 डॉलर जे आहे ते प्रतिसेलवर पोहोचलेले होते. तसेच पाहायला गेलं तर सोयाबीन 344 डॉलरवर आले होते. देशातील बाजारात सोयाबीन दबावतच आहे. सोयाबीनला 4200 ते 4600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखीन काही आठवडे कायम राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी जे आहे ते दिलेला आहे. बाजरीच्या दराबाबत, गव्हाच्या व ज्वारीच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सध्या पाहायला गेलं तर पुणे या ठिकाणी बाजरीला 3100 रुपयांचा दर मिळत आहे. हा दर जास्तीत जास्त आहे. तसेच जर पाहायला गेलं तर 3000 रुपयांचा हा कमीत कमी दर आहे व सरासरी दर 3050 रुपयांचा मिळत आहे. गव्हाची स्थिती पाहायला गेलं तर गव्हाला जे आहे ती या ठिकाणी सोलापूर या ठिकाणी जास्तीत जास्त 3840 तर कमीत कमी 2575 व सरासरी दर हा 3060 रुपये मिळत आहे. या ठिकाणी 903 क्विंटलची आवक आलेली होती. तसेच ज्वारीबाबत स्थिती पाहायला गेलं तर ज्वारीचा दर हा पुणे या ठिकाणी कमीत कमी 4000 रुपयांचा, जास्तीत जास्त 5000 तर सरासरी 4500 रुपयांपर्यंत पुणे या ठिकाणी ज्वारीला दर मिळत आहे. तसेच पुणे या ठिकाणी आवकेचा विचार केला तर पुणे या बाजार समितीमध्ये 693 क्विंटलची ज्वारीची आवक आलेली होती. सध्या पाहायला गेलं तर ज्वारीच्या दरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जे आहे ते काहीशी घसरणच राज्यामध्ये दिसून येत असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. सोयाबीन दराबाबत छोटेसे अपडेट. सोयाबीनला संभाजीनगर या ठिकाणी मिळत आहे 4900 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तसेच कमीत कमी दर 4500 तर सरासरी दर 4700. आवक या ठिकाणी 3 क्विंटलची आलेली होती. तसेच सोयाबीनला नागपूर या ठिकाणी पाहायला गेलं दर तर नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4500 रुपयांपर्यंत मिळत आहे व एकंदरीत आताच्या परिस्थितीनुसार कमीत कमी 4100 रुपयांचा दर आहे तर सरासरी दर 4400 रुपयांचा नागपूर या ठिकाणी दर मिळत आहे व या ठिकाणी 448 क्विंटलची आवक आलेली होती. व तसेच पाहायला गेलं तर आता सोयाबीनचा दर हा अकोला या ठिकाणी कमीत कमी 4150 रुपयांचा आहे तर जास्तीत जास्त 4550 रुपये, तर सरासरी दर हा 4400, तर आवक या ठिकाणी 2021 क्विंटलची आपल्याला पाहायला मिळत होती. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. अशी घसरण आपल्याला राज्यासह देशातील भरपूर साऱ्या बाजार समित्यामध्ये पाहायला मिळत आहे. संभाजीनगरमध्ये 4900 पर्यंतच दर आपल्याला दिसून येत आहे. थोडीशी जे आहे ते सुधारणा आपल्याला झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे काहीच शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. यंदा 106% मान्सून. सध्या स्थितीची स्थिती लानिनामुळे सरासरीपेक्षा अधिक पावसाचा हवामान विभागाने दिलेला आहे अंदाज. आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता यावर्षी चांगला पाऊस पडेल असं देखील सांगण्यात येत आहे. मागील 2023 या वर्षी राज्यामध्ये जे आहे ती चांगला पाऊस झालेला नाहीये, त्यामुळे आता दुष्काळाची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता यावेळेसचा मान्सून जे आहे ते चांगला असेल, राज्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची स्थिती देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व विदर्भातील भरपूर साऱ्या ठिकाणी दुष्काळाची स्थिती आहे. काही ठिकाणी टँकरने जे आहे ते पाणी पुरवठा होत आहे. खूप सारी गंभीर स्थिती राज्यात दिसून येत आहे. परंतु आता जे आहे ते यावर्षी राज्यात नव्हे तर देशामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे जे आहे ते सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. एक छोटीशी financial share market stock market update आहे ट्रेडिंग विषयी. तर शेतकरी मित्रांनो, अर्निंग विषयी देखील अपडेट जर आता पाहायला गेलं तर विक्री वाढली, मारुती सुझुकीची तिजोरी भरली, आता कंपनी देणार इतिहासातील सर्वात मोठा डिव्हिडंड. अशी स्थिती शेअर मार्केट बाबत आपल्याला दिसून येत आहे. तर रोजची रोज फायनान्शियल अपडेट असो, share market, stock market, trading, earning विषयी व शेती संबंधित सर्व बातम्यासाठी ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.